मराठी सिनेसृष्टीतील काही कल्ट सिनेमांपैकी एक सिनेमा म्हणजे नवरा माझा नवसाचा. तब्बल वीस वर्षांनी या सिनेमाचा सिक्वेल प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. आकांक्षा ज्वेलर्सच्या संचालिका सौ अनिता क्षीरसागर आणि श्री राहुल क्षीरसागर यांनी आयोजित केलेला या चित्रपटाचा प्रीमियर शो खास आकांक्षा ज्वेलर्सच्या ग्राहकांसाठी आज पुण्यातील अभिरुची मॉल सिटी प्राईड येथे हाऊसफुल आयोजित करण्यात आला. चित्रपटाची मज्जा घेता घेता चित्रपटाचे मुख्य कलाकार व दिग्दर्शक निर्माते सचिन पिळगावकर आणि सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांनी भेट दिली असता प्रेक्षकांना सुखद धक्काच बसला. गणपती बाप्पा मोरया अशा जयघोष करत तर टाळ्या व शिट्ट्यांच्या आवाजात सर्वांनी त्यांचे स्वागत केले.
तुम्ही एवढ्या संख्येत वेळात वेळ काढून आलात हा आपला आमचा चित्रपट पाहण्याकरता, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आकांक्षा ज्वेलर्सनी हा शो आयोजित केलेला आहे आमच्या शीतलच्या सांगण्यावरून आणि त्याला तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे एवढा. आता मला सांगण्यात आलं की एका तासात शो हाऊसफुल झाला. तुम्ही लोकांनी सगळ्यांनी होकार दिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद, तुमचा आभारी आहे मी. हा चित्रपट आम्ही सर्वांनी तुमच्याकरता बनवलेला आहे. एका मराठी माणसानी एक मराठी चित्रपट मराठी माणसाकरता बनवला आहे आणि त्याला मोठा मराठी माणूसच करणार. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. हे डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. हे तड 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 ताशा वाजे, तड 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 ताशा वाजे, हे तड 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 ताशा वाजे, हे तड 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 ताशा वाजे. ताशाच्या तालावर बाप्पा नाचे, हे ताशाच्या तालावर बाप्पा नाचे. हे डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, हे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. गणपती बाप्पा.
व्यवसायासोबतच मराठी चित्रपटांविषयी असलेले प्रेम आणि आपल्या ग्राहकांना चित्रपटातून मनोरंजन देण्यासाठी प्रयत्न करत असलेल्या अनिता क्षीरसागर व आकांक्षाच्या सर्व टीमचे कलाकारांनी कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. औक्षण सोबतच चित्रपट विशेष केक कापून व भेटवस्तू देऊन कलाकारांचा सन्मान देखील याप्रसंगी करण्यात आला.
आउट ऑफ the box जाऊन आमच्या ग्राहकांना काहीतरी एक विशेष मेजवानी देण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे गणपती बाप्पाचे चांदीचे दागिने असे मोठ्या प्रमाणावर आम्ही विकले जातात, तर त्या सगळ्यांनी ज्यांनी खरेदी केली आहे बाप्पासाठी त्यांना सगळ्यांना एकही आम्ही ट्रीट दिली आमच्याकडून. तर तुम्ही आमच्या सगळ्या ग्राहकांना तुमच्या सिनेमाबद्दल सांगा आणि आमच्याबद्दल काय वाटतं ते पण सांगा.
अ, मी सर्वात आधी अ, प्रेक्षकांचे आभार मानेन की त्यांनी या चित्रपटाला, आम्ही बनवलेल्या चित्रपटाला एवढं मोठं केलं. बाप्पाचा आशीर्वाद या चित्रपटाला लाभलेला आहे, तसाच तुमचाही आशीर्वाद या चित्रपटाला लाभला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा ऋणी आहे. त्याचबरोबर आकांक्षा ज्वेलर्सनी आज हा शो आयोजित केलेला आहे इथे आणि त्याबद्दल मी आकांक्षा ज्वेलर्सचे आभार मानतो आणि त्यांचंही कौतुक करतो की त्यांनी या अशा पद्धतीनं अं, मडव मडवलेला आहे हा चित्रपट.
हो
हा, जे जे तुमचं काम आहे, जे तुमचं कार्य आहे, त्यांनी तुम्ही या चित्रपटाला तुमचा हात लागलेला आहे. त्याबद्दल गणपती बाप्पाचे आशीर्वाद तुमच्या बरोबर असणार आहेत, आकांक्षा ज्वेलर्सच्या बरोबर असणार आहेत. शीतलच्या मार्फत हा शो तुम्ही आयोजित केलेला आहे, त्यामुळे शीतलचे सुद्धा स्पेशल thanks, नाही का?
हो, अगदी अगदी. आमच्या दुकानामध्ये पण गणपती बाप्पा आम्ही स्थापन केलेला आहे. मग बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आम्ही म्हणलं ठीक आहे, आता इतक्या सीझनमध्ये, पीक सीझनमध्ये आपण करून टाकूयात.
काय
आणि हाऊसफुल म्हणजे एक तास पण नाही लागला तो पूर्ण थिएटर बुक व्हायला.
तुमच्या तोंडात उकडीचे मोदक आणि खूप खूप धन्यवाद.
आशीर्वाद मिळाले आम्हाला, तुमचे तुमचंही प्रेम मिळतंय, आशीर्वाद मिळतोय, हीच मोठी गोष्ट आहे. गणपती बाप्पा, thank you.
अविस्मरणीय म्हणजे आम्हाला अपेक्षा जेवढी होती त्याच्याहून जास्त चांगला रिस्पॉन्स ऑडियन्सनी दिलेला आहे, प्रेक्षकांनी दिलेला आहे. आणि आता हा पिक्चर प्रेक्षकांचा झालाय बरं का. वीस सप्टेंबर पर्यंत हा चित्रपट आमचा होता, आता हा चित्रपट तुमचा झालाय.
हो हो हो,
त्यामुळे ह्याला ह्याचं काय करायचं, ह्याला किती मोठं करायचं हे आता तुम्ही ठरवायचं, आम्ही फक्त पाहायचं. आणि गणपती बाप्पा ते पाहत राहणार वरून सगळ्यांना. आणि ज्यांनी ज्यांनी ज्या मनापासून जे काही केलंय त्यांना तो न सांगता न बोलता आशीर्वाद देत राहतो आणि ते तुम्हाला सतत जाणवत राहतं तुमच्या आयुष्यात की अच्छा, अशा प्रकारे बाप्पानी आमची काळजी घेतली, अशा प्रकारे बाप्पानी आशीर्वाद दिला, हे जाणवत जात.
बाप्पाचा आशीर्वाद जाणवतो. हो
आणि या चित्रपटामध्ये एक खास गोष्ट आहे जी मी सांगू इच्छितो सर्वांना की आमचा हा जो बालगणेश आहे हा नवसाला पावणारा आहे.
हो हो.
त्यामुळे चित्रपट पाहत असताना तुम्हाला तुमच्या मनात जर काही इच्छा असेल ना, तर मनातल्या मनात त्याच्याकडे पाहत आणि बोला, पहा मग काय.
गणपती बाप्पाचे आकांक्षा पूर्ण होतील सगळ्यांच्या.
हो, करेक्ट.
बरोबर, राईट. जर नवरा माझा नवसाचा म्हणजे पहिला चित्रपटाला एकोणीस वर्ष, बापरे.
एकोणीस
पण अजून सुद्धा आम्ही जो पाहतो ना तितकाच एन्जॉय करतो. इतक्या वर्षांपूर्वी थिएटरला पाहिला होता, पण आता सुद्धा टीव्हीवरती लागतो, आम्ही सगळी कामं सोडून टीव्ही समोर बसतो आणि तितकीच मजा येते. म्हणजे ते सुप्रिया मॅमचा डायलॉग आहे ना, नवसाचा आहे माझा नवरा, तो इतका छान वाटतो की फॉरवर्ड करून बघितला जातो. आणि ह्या पिक्चरमध्ये ते सगळं डबल झालंय, डबल.
डबल झालाय आता या चित्रपटामध्ये मूर्ती पण नवसाची आणि नवरा पण नवसाचा.
तुम्ही पण तेवढेच यंग. सरांना बाप्पाचा आशीर्वाद आहे. म्हणजे गणपती बाप्पा कसा चौसष्ट कलांचा अधिपती, तसे सर सुद्धा सर्व कलागुण संपन्न. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती की नृत्य असू देत, गायन असू देत, दिग्दर्शन, अभिनय, कशा कशाचंही नाव घ्या, त्याच्यामध्ये सरांचं काय सांगायचं. म्हणजे बनवा बनवीच्या निमित्त वेळेस आपण ऐकलं की जेव्हा सर समोर येतात स्त्रीवेश करून, तेव्हा अक्षरशः टीव्ही टीव्हीची सुद्धा दृष्ट काढली जाते सर. इतके सरांचं हो, आणि हे खरं आहे. म्हणजे आमच्या सगळ्यांमध्ये हे असतं की किती म्हणजे किती ते बघावं परत परत, आज सुद्धा बघितलं तरी मन भरत नाही. म्हणजे इतकं सचिनजी लाडकं आणि गोड व्यक्तिमत्व आहे, कारण त्यांच्यावर बाप्पाचा आशीर्वाद आहे. तुम्ही मनापासून मानता सर, हे लगेच लक्षात येतं, त्या वाईब्स लगेच कळून येतात.
धन्यवाद.